प्रभाग क्रमांक सोळामधील भाजपचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक माजी नगरसेवक कुणाल वाघ, चेतन दराडे, माजी नगरसेवक अनिल ताजनपुरे यांच्या पत्नी पुष्पा ताजनपुरे आणि योगिता गायकवाड यांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रभागातील शिवाजीनगर परिसरात असलेल्या दत्त मंदिर इथून प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक तसंच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपस्थित बंधू भगिनींनो, आता कॉर्पोरेशनचं निवडणूक होत आहे, तर आपल्या ह्या प्रभागातून भारतीय जनता पक्षातर्फे सौ ताजनपुरे, सौ गायकवाड, प्राध्यापक कुणाल वाघ आणि चेतन दराडे हे चौघजण उभे आहेत. कुणाल वाघ यापूर्वी होते, त्यांचं कार्य तुम्हाला माहितीच आहे. आणि अनिल ताजनपुरेंच्या सौ उभे आहेत. अजून ता अनिल साहेबांना आपण सगळ्यांना ओळखतोच. पुन्हा या सगळ्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपल्या प्रभागाची उन्नती करायची आहे. ते आपल्याला चांगली सेवा देतील अशी अपेक्षा बाळगून आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
प्रभागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी येत्या पंधरा जानेवारीला मतदार आम्हाला भरभरून मतरूपी आशीर्वाद देतील असा विश्वास यावेळी उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ, अनिता ताजनपुरे यांनी व्यक्त केला आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आज प्रभाग क्रमांक सोळा भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार, अ गटातून मी स्वतः प्राध्यापक कुणाल निंबाजी वाघ, ब गटातून चेतन धराडे, क गटातून पुष्पा अनिल ताजनपुरे आणि ड गटातून योगिता सचिनदेव गायकवाड यांना पक्षाने उमेदवारी बहाल करून जो विश्वास दाखवला त्या विश्वासाबद्दल आमचे सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते यांचे आम्ही वैयक्तिकरित्या आभार मानतो. त्याचबरोबर आम्ही अत्यंत आज गुरुवार असल्यामुळे आणि दत्ताचं दर्शन घेऊन या प्रचार यंत्रणेचा शुभारंभ करावा हा त्या मागचा प्रामाणिक प्रा प्रामाणिक उद्देश. कुठलाही ढोल ताशा आणि फटाके न वाजवता जो सामान्य जनमानसांना साध्या पद्धतीनं जे आवडेल त्या पद्धतीनं आम्ही इथे येऊन दत्ताची आराधना केली. आणि त्याचबरोबर तमाम जनतेच्या जे समस्या आहेत, प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आम्हा चौघांना बळ द्यावं, हे बळ निश्चितपणे आम्हाला मिळेल. आणि या प्रसंगी या भागातील सर्व ज्येष्ठ, सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित राहून आम्हाला जे बळ दिलं त्यांचेही व्यक्तिशः आभार. आणि यानंतर आमचा प्रचार हा प्रभागातील विविध समस्यांच्या बाबतीत निश्चितपणे जनतेपर्यंत जाणार आणि जनता आम्हाला निश्चितपणे आमच्या पाठीशी राहील याबाबत आमच्या मनात शंका नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्हाला भारतीय जनता पक्षाचे आभार मानून ह्या जनतेलाही आम्ही आव्हान करतो का सूक्ष्म पद्धतीनं पारखा आणि तुलना करा आणि मग मत द्या. कारण तुलना याच्याकरता समोरच्यांचे एज्युकेशन बघा, समोरच्यांचे चारित्र्य बघा आणि एकूणच समाजामध्ये ज्या या प्रभागातले मोठ्या प्रमाणात ज्या अवैध धंदे आणि गुन्हेगारी जी प्रचंड वाढली आहे त्याच्यातनं सामाजिक समस्या निर्माण झाल्यात, ते आम्ही वेळोवेळी मांडणी करूच. परंतु हा प्रचाराचा शुभारंभ आहे म्हणून जास्त न बोलता इथेच थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
आज आपण समले सगळेच जण जमलो आहात. अ, भारतीय जनता पक्षाच्या म, प्रचार कार्याच कार्यालयासाठी आप आज आपण दत्त मंदिरापासून आज सुरुवात केली आहे. आम्ही चार उमेदवार, अ गटामधनं श्री कुणाल वाघ, ब गटामध्ये अ, चेतन दराडे, क गटामध्ये सौ पुष्पा अनिल ताजनपुरे आणि ड गटामध्ये योगिता सचिनदेव गायकवाड असे चार उमेदवार आम्ही भारतीय जनता पक्षाकडनं उभे आहोत. आपण सर्वजणांनी आम्हाला सहकार्य करावे आणि प्रचंड मतांनी आम्हाला निवडून द्यावे. आम्ही आपल्या सर्व समस्यांसाठी, त्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, शिवाजीनगर, नाशिक पुणे रोड, नाशिक.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
ये मागे रे.